तर नमस्कार मित्रांनो, आज आपण करणार आहोत वांग्याचं भाजी भरून. तर त्यासाठी वांगे व्यवस्थित कापून घ्यायचे, अजून त्याला शेंगदाण्याचा बारीक कूट करून घ्यायचा, लय बारीक पण कूट करून घ्यायचा नाही. आणि त्या शेंगदाण्याच्या कुटामध्ये मीठ, हळद, लाल तिखट, काळे तिखट आणि घरात कुठला पण मसाला जर असेल तो मसाला टाकू शकता तुम्ही. तर पूर्ण असं घ्यायचं आणि वांगे कापून घ्यायचे. आणि त्यानंतर कोथिंबीर, अद्रक आणि लसूण बारीक करून घ्यायचा. जे आपण कुठलंही कोथिंबीर, अद्रक, लसूण त्याला त्या शेंगदाणा कुटामध्ये टाकून द्यायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यात थोडं पाण्याचा शिपाडा मारायचा, म्हणजे लय थोडं <clears throat> घट करायचं त्याला. आणि पूर्ण वांग्यामध्ये ते भरून घ्यायचं, पूर्ण मसाला जो मसाला आपण केलेला आहे ते वांग्यात भरून घ्यायचा. हे वांगे एवढे चविष्ट लागतात ना, मटणापेक्षा भारी लागतात. आणि आमच्या उशाची रेसिपी तर एकच नंबर आहे. पूर्ण वांगे असे भरून घ्यायचे. आता आपण व्यवस्थित वांगे भरून घेतलेत. चला आता त्यासाठी कांदा बारीक करून घ्यायचा. कढईमध्ये 2 पळ्या तेल टाकायचं. तेल आता गरम झालं, त्यामध्ये जिरे, मोहरी, जो आपण बारीक कांदा केला त्या कांदा टाकून द्यायचा बारीक. आपला कांदा चांगला लाल झाला आहे. त्यानंतर आपण त्यात हळद टाकू, काळे तिखट 1 चमच, आमचा बारीक चमच आहे त्यामुळे अर्धा पण टाकू शकता तुम्ही. आणि त्यामध्ये आता वांगे टाकून देऊ. जे आपण वांगे भरून घेतलेत मसाल्याने ते वांगे टाकून द्यायचे त्यात.
त्याला तेल गरम आपलं व्यवस्थित भाजायला लागलं तर त्याला झाकून ठेवायचं आता 5 मिनिटं फुल गॅसवर. जो आपला कूट राहिला होता उरलेला वांग्यामध्ये भरलेला, ते पूर्ण कूट त्यामध्ये टाकून द्यायचा वांग्यामध्ये. सगळ्यात सोपी पद्धतीची भाजी, हॉटेलपेक्षा भारी भाजी लागते ही तुम्ही घरी केली तर. पण घरीच करा, हॉटेल खायला आणू नका. आणि जशी घरची चव लागते तशी बाहेर चव लागत नाहीये. आणि आपलं पाणी टाकून द्यायचं त्याला आता. वरून बारीक कोथिंबीर टाकून द्यायची बारीक करून नंतर. जर तुम्हाला भाजी भरपूर पाहिजे असेल तर तुम्ही त्यात पाणी पण टाकू शकता,
हा, स्विमिंग पूल पण बनवू शकता, जसं की आमच्यात आवडतो डुबलुंग डुबलुंग.
पण मला पातळ भाजी आवडते, त्यामुळे उशिरा त्यात अजून पाणी टाकणार आहे.
हा, तेच म्हटलं, आम्हाला मीडियम भाजी आवडतच नाही, डुबलुंग डुबलुंग डुबलुंग.
पातळ भाजी कशी चुरून खाता येते.
हा.
तर मित्रांनो भाजी झालेली आहे आपली अशाच प्रकारे. मसाला बैंगन म्हणतात ह्याला, पण कुणी भरून वांग म्हणतं. आणि शेवटी त्यात मीठ टाकून चवीनुसार. तर चला मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला आमच्या उशाची रेसिपी नक्की तुम्ही करा आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.